नमस्कार.
अ, हे आहेत वैभव आंबोरे सर, राहणार भोसरी. त्यांनी माझ्याकडनं अमृत ज्यूस अ, तीन महिन्यापूर्वी घेतलं होतं. तर त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आला हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूयात.
मी बारा वर्षाचा अस बारा वर्षाचा असताना मला फिटचा त्रास होता, भयंकर त्रास होता आणि खूप त्याला डॉक्टरकडे गेलो मी आणि खूप दवाखाने केले आणि दुसरेच बाहेरचे पण आयुर्वेदिक औषध वगैरे घेतले, त्याचा काही मला रिझल्ट आला नाही. आणि मग मला गोरख सर भेटले आणि त्यांनी मला हे आपलं अमृत ज्यू रियांश अमृत ज्यूस हे हा कोर्स करायला सांगितला आणि हे रियांश अमृत ज्यूसचा कोर्स केल्यानंतर तीन महिन्याच्या नंतर तुला रिझल्ट चांगल्या प्रकारे येईल. पण तो रिझल्ट मला तीन महिन्याचा कोर्स न केल्यामुळे तीन रो वर तीन महिने कोर्स करण्याच्या आधीच मला एकाच महिन्यात म्हणजे दोन तीन बॉ दोन बॉटलमध्येच मला रिझल्ट आलेला आहे चांगल्या प्रकारे, अतिशय सुंदर.
तुला आतापर्यंत अ, कामावर पण असताना तो दोन तीन वेळेस फिट येऊन पडला होता.
हा, कामावर पण असताना मला कंपनीत कंपनीमधून.